नमस्कार, मी गणेश खामकर. आज मी तुम्हाला खूप सुंदर अशा घरासंदर्भामध्ये माहिती सांगणार आहे. जे घर आम्ही कुडवलीमध्ये डेव्हलप करतोय आपल्यासाठी. साडेसहाशे स्क्वेअर फीटचं Bungalow आहे. One B H K, one bedroom, hall, kitchen and toilet bathroom attach असा आपला हा Bungalow आहे. समोर वरंडा आहे, अशी ही प्रॉपर्टी आहे आणि अडीच गुंठ्याचा आपला हा Plot आहे. अडीच गुंठ्याच्या प्लॉटमध्ये आम्ही चार बाजूने चिऱ्याचं कंपाऊंड करून दिलं आहे. त्याच्यामध्ये साधारण पाच ते सहा नारळाची झाडं ऑलरेडी लावलेली आहेत. सुपारी साधारण एक बारा एक सुपारीची झाडं आम्ही याच्यामध्ये प्लांटेशन्स केलेले आहेत. इतर यांना अनेक वेगवेगळ्या प्रकारचे फुलझाडांचं Plantation आहे. Jaswand आहे, ला Lily आहे, रातराणी आहे, पारिजात आहे, असे वेगवेगळ्या प्रकारचे फुलझाडांचं पण प्लांटेशन्स इथे केलेलं आहे. पूर्ण साडेसहाशे स्क्वेअर फीटचा आपला हा वन बी एच केचा Bungalow आहे. खूप सुंदर पद्धतीने डेव्हलपमेंट केलं आहे. कुडवली या गावामध्ये आपली ही प्रॉपर्टी आहे. कुडवली हे गाव देवरुखपासून साधारण सहा किलोमीटर अंतरावरती खूप सुंदर असं आम्ही डेव्हलपमेंट केलेली आहे आणि गाव पण खूप सुंदर अमेझिंग व्ह्यू आहे. तुम्हाला वरती ओपन टेरेस आहे, पूर्ण प्लेन स्लॅब आहे. स्लॅबचं काम ऑलरेडी कंप्लीट झालेलं आहे इथे आणि आता आम्ही याच्यामध्ये प्लास्टर आणि आतमध्ये लाल टाईल्स आणि हे सगळं फिनिशिंग करणार आहे. तर तुम्हाला अगर तुमचा Plot पाहिजे असेल आणि तुम्हाला स्वतःचं थोडंसं तुमच्या स्टाईलने अगर आतलं टायलिंग्स आणि हे पाहिजे असेल तर तुम्ही लवकरात लवकर या प्रॉपर्टीला व्हिजिट करून ही प्रॉपर्टी व्हेरीफाय करून विकत घेऊ शकता. खूप सुंदर पद्धतीने ही प्रॉपर्टी आम्ही डेव्हलप केली आणि एकदम रिझनेबल रेटमध्ये आहे. तर प्रॉपर्टीचे डिटेल्स घ्या, प्रॉपर्टीला व्हिजिट करा, प्रॉपर्टी व्हेरीफाय करा, लवकरात लवकर ही प्रॉपर्टी विकत घ्या.
असे दोन बंगलोज आम्ही डेव्हलप केले आहे. त्यामधलं एक आत्ता ऑलरेडी स्लॅबचं काम आम्ही केलेलं आहे कंप्लीट. सुंदर अशा पद्धतीने एलिव्हेशन आम्ही या बंगलोचं केलेलं आहे. टोटल अडीच गुंठा प्लॉटमध्ये आपला हा Bungalow आहे. इथे सेकंड Bungalow आहे, वन बी एच के, एक समोर वरंडा आहे, समोर प्लांटेशनचं आता आमचं काम चालू केलेलं आहे. प्लांटेशन्स ऑलरेडी सगळं कंप्लीट केलं आहे. त्यामध्ये पाच सहा नारळाची झाडं, सुपारीची साधारण तेरा चौदा सुपारीची झाडं, Lily फुलझाडं, वेगवेगळे प्रकारचे Jaswand आहे, रातराणी, चाफा असे वेगवेगळे प्रकारचे फुलझाडं आम्ही करतो आहे इथे. हे जे Bungalow आता दिसतो ह्याचं पूर्ण स्लॅबचं काम ऑलरेडी आम्ही कंप्लीट केलेलं आहे आणि आता प्लास्टरचं काम चालू झालेलं आहे इथे. याच्या पुढे असं मस्त दोन गाडी पार्किंग होईल अशी एवढी जागा स्पेस आपल्याकडे इथे अवेलेबल आहे. दोन्ही बंगलोला तेवढी स्पेस आपल्याकडे आहे. किचनमधनं पण एक डोर, आउटलेट डोर ठेवलेला आहे. मा बाहेरच्या साईडला वॉशिंगसाठी किंवा काय असं डेव्हलप करायचं असेल आपण करू शकतो. चारी बाजूने चांगला स्पेस आहे. साधारण दहा ते बारा फुटाचा स्पेस तीन बाजूला आणि पुढे दोन गाडी पार्क होईल एवढा स्पेस बाहेरच्या बाजूच्या साईडला आहे. आणि आपण बघतोय की संपूर्ण Plantation विंटेशन सगळं कंप्लीट झालेलं आहे इथे.
आणि या पूर्ण बंगलोला बाजूने पण आम्ही ह्यांना कॉन्क्रीट करतो आहे. म्हणजे पी सी सी टाकून बाजूनी कॉन्क्रीट असणार आहे. म्हणजे आतल्या साईडला पण तुम्हाला तिथे Plantation, तिथे माती आणि बाकी सगळं स्पेस चांगल्या प्रकारे डेव्हलप करून देणार आहे. ओपन टेरेस असणार आहे वरच्या साईडला आपण ह्यांना केलं आणि याच्या बॅक साईडनी ते स्टेअरकेस असणार आहे. तर अशा सुंदर लोकेशनमध्ये अगर तुम्हाला तुमचं स्वतःचं घर आणि पाहिजे असेल तर नक्की या सुंदर लोकेशनला व्हिजिट करा. हा अमे अमेझिंग एलिव्हेशन आम्ही या प्रॉपर्टीचा केलेला आहे संपूर्ण आणि पूर्ण फुल ऑफ प्लांटेशन्स आम्ही करून इथे आपल्याला पूर्ण डेव्हलप करून आम्ही दिलेला आहे. इथे समोर गेट येणार आहे आपला लोखंडी गेट आणि हे ना प्लस लाईटीचं कनेक्शन असणार आहे आपल्याला इथे समोर. ऑलरेडी लाईटीचे पोल्स आपल्या प्लॉटमध्ये आलेले आहेत इथे आणि आम्ही पाण्याचं कनेक्शन देतो आहे. अशा प्रकारे ड्रिलिंग करून आम्ही वेगवेगळे प्लांटेशन्स आम्ही केलेलं आहे. साधारण अडीच तीन फूट खालती खोदून असे झाडं लावलेले आहेत आणि हे आमचं स्लॅबचं काम पण ऑलरेडी ते कंप्लीट झालं. स्लॅबचं काम आपण बघतो की असं चालू असतं आमचं स्लॅबचं काम. सुंदर पद्धतीने आणि चांगलं एकदम ह्यांना आम्ही सिमेंट्स आणि यूज करून हे पूर्ण स्लॅब टाकतो. वर पावसामध्ये काम आहे चालू आमचं स्लॅबचं. खूप चांगली टीम आहे जी परफेक्ट स्लॅब चं काम आमचं करते. कन्स्ट्रक्शनसाठी पण आम्ही भरपूर असे बंगलोज बांधले जिथे रेग्युलर कन्स्ट्रक्शन्स आम्ही करत असतो सगळे. आता स्लॅब कंप्लीट करून आपला हा Bungalow पूर्ण रेडी झालेला आहे. हा देवरुखपासून फक्त सहा किलोमीटर अंतरावरती आपला हा Bungalow आहे. Devrukh इथनं सहा किलोमीटर आहे आणि ह्यांना मेन कुडवली गावामध्ये आहे. आजूबाजूला संपूर्ण बंगलोज आमचे रेडी झालेले आहेत. लोक राहायला ऑलरेडी ते यायला सुरू झालेलं आहे. आणि हा वरचा टॉप आहे आपला स्लॅबचा. इथनं खूप अमेझिंग व्ह्यू दिसतो. ओपन टेरेस असणार आहे हा, याला पॅरापेट येणार साईडनी आणि ओपन टेरेस असणार. हा पूर्ण कंप्लीट झाल्यावरती तुम्हाला याचं ॲक्च्युअल एलिव्हेशन समजून येईल की कशा प्रकारचं एलिव्हेशन होईल. स्टील्स तुम्ही बघताय की आम्ही कसं बांधलेलं आहे इथे आणि ह्यांना कॉन्क्रिटिंगचं काम खूप सुंदर पद्धतीने आम्ही रेग्युलर करत असतो. पूर्ण वॉटरप्रूफिंग ह्याच्यावरती अजून पूर्ण वॉटरप्रूफिंग होणार सगळं. स्लॅब लिकेजेस पण आहे ना झिरो लिकेजेस आमचं स्लॅब होत असतं रेग्युलरली, कारण की आम्ही वॉटरप्रूफिंग याच्यावरती स्लॅब चांगला टाकतो, चांगला सिमेंट आणि कॉन्क्रिटिंग यूज करतोच. तर ह्याच्या व्यतिरिक्त ह्याच्यावरती वॉटरप्रूफिंगचे दोन कोट्स आमचे वेगवेगळ्या प्रकारचे येतात. वेरिंग कोट येतं पुन्हा आणि कोट्स येतात. तर अशा प्रकारे आम्ही आमचं काम करत असतो. अशा सुंदर प्रॉपर्टीला जर तुम्हाला हे घर पाहिजे असेल तर खूप रिझनेबल रेटमध्ये आम्ही हे घर देतो आहे. विथ अडीच गुंठ जागा, Plantation आणि ह्यांना सगळं रेडीमेड तुम्हाला मिळणार आहे. तर या घराला लवकरात लवकर व्हिजिट करून व्हेरीफाय करून बुक करून घ्या.
खूप सुंदर अशी हा Bungalow आहे ना. पूर्ण काम ऑलरेडी आमच्या याच्यामध्ये काम चालू आहे है ना. पूर्ण फिनिशिंग स्टेजमध्ये आपली ही काम आहे. साधारण एक ते दीड महिन्यामध्ये आम्ही तुम्हाला याच्यामध्ये पोझिशन देऊ शकणार आहोत. तर नक्की या प्रॉपर्टीला व्हिजिट करा. या प्रॉपर्टीची किंमत आम्ही अठरा लाख रुपये सांगतो. एटीन लॅक्स रुपीजला तुम्हाला है ना साडेसहाशे स्क्वेअर फीटचं घर, अडीच गुंठा Plot, पूर्ण Plantation सकट पाण्याचं कनेक्शन सगळं काम याच्यामध्ये तुम्हाला दिले ऑलरेडी दिलेलं आहे. आणि ही है ना प्रॉपर्टीमध्ये बाहेरून स्टेअरकेस पण आम्ही बनवणार, जिथनं तुम्ही वरती ओपन टेरेस तुम्हाला तुमच्यासाठी असणार आहे. अशा सुंदर प्रॉपर्टी नक्की व्हिजिट करा, प्रॉपर्टी व्हेरीफाय करा, लवकरात लवकर ही प्रॉपर्टी विकत घ्या. तुम्हाला माझं Konkan प्रॉपर्टी एक्सपोच्या यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि नोटिफिकेशन बेलला क्लिक करून रेग्युलर Konkan प्रॉपर्टीचे अपडेट्स मिळवा. माझा हा व्हिडिओ लाईक भरपूर लोकांना शेअर करा, नक्की विसरू नका. धन्यवाद.